sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना भाजपने उमेदवारी दिल्यानंतर शिवसैनिक पेटून उठत कामाला लागला आहे. यामध्ये नारायण राणे यांची पराभवाची हॅट्रिक होणार आणि खासदार विनायक राऊत अडीच लाखाहून अधिक मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास रावराणे यांनी व्यक्त करत नारायण राणे यांनी आपले अस्तित्व टिकवण्यासाठी किरण सामंत यांचा राजकीय बळी घेतला असल्याचा आरोप शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी करत भाजपवर चांगलाच हल्लाबोल केला. उद्या कमळ चिन्हावर दाऊदला उमेदवारी दिली तर तुम्ही दाऊदला मतदान करणार का, असा सवाल रावराणे यांनी उपस्थित केला. यावेळी रावराणे काय म्हणाले ते पाहूया.
प्रचार यंत्रणा सगळीकडे फिरतायत, कार्यकर्ते चांगल्या प्रकारे फिरतायत. सर्वत्र आदरणीय विनायकजी राऊत साहेब असतील, काल आत्ताच रत्नागिरी येथे उद्धव साहेबांची या लोकसभेमधली पहिली सभा झाली. अतिशय लोकांचा जो कोकणातून जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय तो पाहता विनायक राऊत साहेब हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार याबद्दल सुतराम कोणती काळजी आम्हाला वाटत नाही. ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाने नारायण राणेंना उमेदवारी दिली त्याच वेळेला कोकणातला शिवसैनिक हा पेटून उठला आणि कामाला लागलेला आहे. भारतीय जनता पक्षाने नारायण राणेंनी जी काही भाजपकडनं सुपारी उचलली की कोकणातून शिवसेना संपवायची, ही प्रत्येक शिवसैनिकाच्या जिवारी लागलेली आहे. आज ही जी खरं युद्ध जे झालं हे एक दोन बलाढ्य अशा जे परिवार होते, म्हणजे राणे परिवार असतील, सामंत परिवार असतील, राजकारणामधली ह्या दोन कोकणातल्या त्या बलाढ्य परिवाराने आपला साम्राज्य टिकवण्यासाठी जी लढाई केली, जी काय त्यांच्यामध्ये जी लढाई झाली त्यामध्ये राणेंनी तीन वेळा पहिलेच हार घातली झालेली आहे त्यांची कोकणामध्ये. सुरुवातीला त्यांनी किरण सामंत यांना चाल करायला दिली, सुरुवात दिली आणि ज्या वेळेला दिसलं की वातावरण कुठेतरी फिरतंय आणि आपल्याला फायदा होऊ शकतो की आपल्या दोन मुलांना भविष्यात याचा त्रास होऊ शकतो, त्यावेळेला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी नारायण राणेंनी किरण सामंतांचा राजकीय बळी घेतला.
किरण सामंत हे व्यावसायिक असले तरी मनाने, मोकळ्या मनाने काम करणारा आणि सच्चा दिलदार असा आमचे मित्र आहेत. पहिले आमचे मित्र होते, सहकारी होते, मी त्यांना फार जवळून ओळखतो. पण जी काही किरण सामंतांनी लढाई केली तिकिटासाठी आणि जे त्यांचं स्वतःचं अस्तित्व दाखवलं, म्हणजे राणेंनी विचारलं होतं कोण किरण सामंत, तर त्याची प्रचिती ही नारायण राणेंना किरण सामंतांनी चांगल्या प्रकारे करून दिली. पण एक मित्र म्हणून किरण सामंत आणि उदय सामंतांना मी एवढंच सांगेन की तुम्ही राणे परिवाराला डिवचलंय आणि माझ्यापेक्षा चांगला राणे परिवाराचा अनुभव तुम्हाला आहे, तुमच्या वडिलांना आहे. वैभववाडीमधला क्रशर का फोडला, कशामुळे फोडला तुमचा, ह्याचं तुम्हाला सग तुम्हाला दोघा भावांना चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे ह्याच्या आधी तुम्ही बरेच वेळा असे धक्के सहन केलेत. राणे परिवार काय आहे हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. भविष्यात ते तुमच्याशी कसे वागतील हेही तुम्हाला माहिती आहे. कारण ज्या नारायण राणेंना बाळासाहेबांनी उभं केलं, एक इन्कम टॅक्समधल्या शिपायाला मुख्यमंत्री पदापर्यंत पोचवलं, कोकणातल्या जनतेने त्यांना डोक्यावर घेतलं, कारण शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून, परंतु त्यांनी सत्तेसाठी बाळासाहेबांशी कृतघ्नपणा केला, बेईमानी केली. आज तीच प्रवृत्ती त्यांच्या दोन्ही मुलांमध्ये. काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमध्ये राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, तुमचे अशोकराव चव्हाण त्यावेळेला होते, विलासराव देशमुख होते, ज्यांनी राणेंना त्यावेळेला राणेंचं राजकीय पुनर्वसन केलं, त्या सर्वांना राणेंनी नेहमीच शिव्यांची लाखोली घातली आणि त्यांच्याशी कृतज्ञपणे वागले. आणि त्यांची दहशत आहे की त्यांच्या परिवारातला कोणी आला तर तो सदस्य आला तर त्याच्या पाया पडावं लागतं. आणि ही भारतीय जनता पक्षामध्ये मी पण काही काळ काम केलं, ही भाजपची संस्कृती नाही. आणि असं असताना भाजप कुठेतरी राणेंच्या वळचणीला जातोय आणि ती राणे भाजप होते, याची खंत काही भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी नक्कीच आमच्याकडे बोलून दाखवले. पण काही बाडगे आहेत जे आज राणे भाजपमध्ये गेलेले आहेत आणि राण्यांचे गुणगान गातात, त्यांना लवकरच समजेल निवडणूक झाल्यानंतर की राणे काय आहेत ते.
राणे हे कधीही कुणाचे होऊ शकत नाहीत. ज्यांना कोकणाने भरभरून कोकणाने प्रेम दिलं त्या कोकणी जनतेचे झाले नाहीत. ज्या ज्या लोकांनी त्यांना मदत केली, ज्या ज्यांनी त्यांना साथ दिली, त्या प्रत्येकाचा विश्वासघात केलेला आहे. हा आज अटलजींचा भाजप राहिलेला नाही. मला तर भारतीय जनता पक्षाला विचारायचं आहे की तुम्ही फक्त आज म्हणताय की कमळ निशाणी आहे म्हणून आम्ही आम्ही उमेदवार बघणार नाही, आम्ही कमळ निशाणीला बघून मतदान करणार. मला तुम्हाला एकच विचार, उद्या जर दाऊदला जर उमेदवारी दिली तर तुम्ही कमळ निशाणी बघून दाऊदला मतदान करणार का? आज दाऊदच्या सारख्या दहशतवादी वृत्तीला तुम्ही समर्थन करणार का? आज तोच राडेबाज संस्कृती असलेल्या या राणे परिवाराला तुम्ही समर्थन करताय, म्हणजे इथे दुसरा दाऊद तयार करताय. आज भारतीय जनता पक्षाने स्वतःचा कार्यकर्ता उभा करायचा होता. भारतीय जनता पक्षाकडे नेतृत्व नाही का? कोकणामध्ये भाजप स्वतःचं नेतृत्व उभं करू शकलं नाही. भाजपचा एखादा जो सच्चा कार्यकर्ता आहे त्याला नेतृत्व का करायला दिलं नाही? ही आप्पासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आप्पासाहेबांनी इथे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून इतिहास उभा केला, गोरगरिबांना मदत केली. पण असं असताना आज त्यांच्या ज्या स्मृती आहेत, ज्या गोगटे भवनामध्ये तिथे अंडी फेकली गेली, ह्या टिल्ले आमदाराने शर्ट काढून बिभत्स नृत्य केलं माता भगिनींसमोर. अशा थर्ड क्लास घाणेरड्या वृत्तीच्या टिल्ल्याला तुम्ही कसं सहन करता? आणि आज तुम्ही त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन बसता, तुमच्या कार्यालयात सुद्धा तो येत नाही, म्हणजे एवढा अपमान तुमचा होतोय, तरी पण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता मूक गिळून बस बसलाय आणि उत्तर काय देतो तर मोदींना आम्हाला पंत-, अरे मोदींना पंतप्रधान करायचं म्हणून गुंडांना तुम्ही निवडून देणार का? दहशतवाद्यांना तुम्ही निवडून देणार का? आज राण-, जो दहशतवाद या जिल्ह्यामध्ये होता तो संपवणार संपला, तो दहशतवाद आपण पुन्हा पुन्हा जिवंत करणार का? याचा सर्वसामान्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी असेल, भारतीय जनता पक्षाच्या वर प्रेम करणाऱ्यांनी विचार केला पाहिजे. आपली सद्विवेक बुद्धी, आपला सारासार विचार हा प्रत्येकाने केला पाहिजे. आपण कुठे चाललोय, आपण आज कुठे कोकणाला नेऊन ठेवतोय, आज हे कोकण कसं होतं आणि आज ह्या कोकणामध्ये आपण कुठली संस्कृती रुजवतोय आणि पुढच्या पिढीला आपण काय देणार, याचा सगळं सारासार विचार करणं गरजेचं आहे. मी देवगडच्या सिंधुदुर्गातल्या सर्व रहिवासींना, सिंधुदुर्गवासियांना मी नम्र विनंती करतो की आपण आपली सद्विवेक बुद्धी जागृत करा आणि विचार करा की आपण काय करतोय. जो पस्तीस वर्ष सत्ता ज्यांच्याकडे होती ते पस्तीस वर्षात विकास करू शकले नाहीत, साधी एक एम I D C आणू शकले नाही. महसूल खाते असताना त्यांनी तिथे इको सेन्सिटिव्ह आणलं, जिथे दगड आहेत. आज या भागामध्ये कोणताही विकास करू शकले नाहीत. आज पस्तीस वर्ष जो माणूस विकास करू शकला त्याला आता पुन्हा संधी देऊन तुम्ही काय साध्य करणार आहात, त्याच्या माध्यमातून काय विकास होणार आहे? त्या मला सर्वांना विनंती आहे की नक्कीच या भारतीय जनता पक्ष असो, या सिंधुदुर्गातला प्रत्येक नागरिक आहे, त्याने आपला सारासार विचार केला पाहिजे की आज आपण कुठे चाललोय. आज भारतीय जनता पक्षाने एकशे पंचेचाळीस उमेदवार हे इतर पक्षातून आयात करून दिलेले आहेत लोकसभेला. आज ही परिस्थिती का आली? तुमच्याकडे जर देशाचं नेतृत्व करायला दिलेलं आहे जनतेने, तुम्हाला थम्पिंग मेजॉरिटी दिली आहे, एवढं असताना तुम्हाला एकशे पंचेचाळीस उमेदवार बाहेरून आयात करून बाहेरच्या पक्षातून धमकवून त्यांना ईडीची चौकशी लावून त्यांच्यावरती वेगवेगळे दबाव टाकून का करावे लागतात? याचं उत्तर जनतेला देणं गरजेचं आहे. जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही, जनता नक्कीच न्याय देईल, कारण आज आपल्याला लोकशाही आणि संविधान टिकवायचं आहे, आपलं व्यक्ती स्वातंत्र्य टिकवायचं आहे. कारण जे काय चाललंय हे अतिशय भयानक चाललंय. आत्ता परवा दोन दिवसापूर्वी बघाल तर माढ्यामध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्या अभिजित पाटलांच्या कारखान्यावरती लगेच त्यांच्यावरती चौकशी लावली गेली, त्यांच्या कारखान्यावरती जप्ती आणली गेली आणि दुसऱ्या दिवशी देवेंद्रजींना भेटल्यावर प्रवेश आणि मग जप्ती मागे. म्हणजे हे कुठे काय चाललंय आणि आपला महाराष्ट्र आपण कुठे नेऊन ठेवतोय याचा सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. आज इंडिया आघाडीच्या माध्यमातून उद्धवजी असतील, आदरणीय पवारसाहेब असतील किंवा आदरणीय सोनिया गांधी, राहुल गांधी असतील, आदरणीय नानाजी नाना पटोले असतील, या जिल्ह्यामध्ये दे, आम आदमी पार्टीचे अरविंदजी केजरीवाल, हे सर्व जे इंडिया आघाडी म्हणून एकत्र आलेत ते सत्तेसाठी नाही तर या देशाचं संविधान आणि या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आलेले आहेत. आणि नक्कीच जनता नक्कीच विचार करेल, आपण सर्व हुशार आहात, आपण नक्कीच विचार कराल, कारण आत्ताची जी परिस्थिती आहे ती अतिशय भयानक आहे. कोकणातली जनता सुज्ञ आहे, तीन वेळा कोकणातल्या जनतेने ना राणे परिवाराला पाडलेलं आहे, चौथ्यांदा शंभर टक्के पाडेल आणि ही भीतीच राणेंच्या मनात होती, म्हणून राणे उमेदवारी घ्यायला तयार नव्हते आणि शेवटच्या तिसऱ्या फेरीपर्यंत राणेंना त्याच्यासाठीच भारतीय जनता पक्षाने पण विचार करायला बाजूला ठेवलं होतं आणि शेवटच्या तिसऱ्या फेरीत त्यांना उमेदवारी, कारण दुसरा उमेदवार कोण मिळाला नाही. ही आहे खरी शोकांतिका आणि हीच खरी आमच्या विजयाची पहिली पहाट आहे. आणि कोकणामध्ये शिवसेनेचं आणि जे आमचं नातं आहे कोकणी माणसाचं हे अतिशय दृढ नातं आहे, एक हृदयाचं नातं आहे, हृदयस्पर्शी नातं आहे आणि कोकणामधून शिवसेना वाढलेली आहे. त्या शिवसेनेला कोकणातून शंभर टक्के विजय मिळणार. विनायक राऊत तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करतील. त्याचबरोबर राणेंनी ज्या ज्या लोकांशी पंगा घेतलाय, राणेंनी राण्यांना ज्यांनी ज्यांनी दुखवलंय, मग ते रत्नागिरीचे आमचे मित्र उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला धोक्याची घंटा आहे. जर ह्या राक्षसी वृत्तीला जर आपण निवडून दिलं तर आपल्याला पुढे भविष्यात आपला नक्कीच नुकसान झालेलं असेल, भविष्यात आपली राजकीय कारकीर्द ही अंधकारमय झालेली असेल. माझा एक त्यांना मित्रताचा सल्ला आहे की आपले जुने जे काही तुमच्यावर अन्याय झालेत, मग ते कोल वैभववाडीचे क्रशरपासून ते सगळे आठवा आणि आत्तापर्यंत जी भाषा केली, कोण उदय सामंत कोण किरण सामंत, हे चार दिवसापूर्वीची भाषा आठवा आणि मग तुम्ही निर्णय घ्या. भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. एकदा भावनेच्या भरात निर्णय घेऊन फसलात आणि चुकीच्या ठिकाणी जाऊन बसलायत, आता तरी योग्य निर्णय घ्या आणि तुमचे स्वतःचं अस्तित्व शिल्लक ठेवा. शिवसेना ही नक्कीच जिंकणार आहे. विनायक राऊतांनी आजपर्यंत कोणाला त्रास दिला नाही. विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्याच्यासाठी त्याच्या घराचे दरवाजे सतत उघडे असतात. त्याच्या बाजूला कोणी सर्वसाधारण कार्यकर्ता कधी जाऊन, खासदार असले किंवा मंत्री असले तरी त्या बाजूला जाऊन बसू शकतो. त्याला कुठली अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही, हा कुठलेही फोन करावा लागत नाही किंवा बाजूला बाहेर थांबावं लागत नाही. रा आज राणे परिवाराकडे जर जायचं असेल तर त्यांच्या चेले चपाट्यांना विचारल्याशिवाय जाऊ शकत नाही. आणि राणे परिवाराने या जिल्ह्यामध्ये ठेकेदार संस्कृती जिवंत केलेली आहे. हा जिल्हा लुटून खाल्लेला आहे. मला वाटत नाही की आता पुन्हा त्यांना कधी यश मिळेल. या इलेक्ट्रॉनिकमध्ये नारायण राणेंचा पराभव झाल्यानंतर राणे परिवाराचं पुस्तक या जिल्ह्यामधून कायमस्वरूपी बंद झालेलं असेल. भारतीय जनता पक्षाला इथे नौका नवीन उमेदवार शोधावा लागेल. भविष्यामध्ये हा टिल्ल्या पुन्हा कुठल्याही विधानसभा किंवा कुठल्याही भवनामध्ये दिसणार नाही. याबद्दल आम्ही सर्व शिवसैनिकांमध्ये शंभर टक्के आनंदाचं वातावरण आहे, कारण आम्हाला जो पाहिजे होता, जसा पाहिजे होता तसाच उमेदवार आम्हाला मिळालेला आहे आणि त्याला कायमस्वरूपी घर बाटण्या घरी पाठवण्यासाठी आमचा प्रत्येक शिवसैनिक कंबर कसून तयार आहे. उद्धव साहेब तीन तारखेला आमचे नेते आदरणीय विनायकजी राऊत साहेब यांच्या प्रचारार्थ कणकवलीमध्ये येणार आहेत आणि ती जे काही जी ते इथे त्यांचे विचार प्रखरपणे मांडतील आणि ते विचार हे देशाच्या हिताचे असतील आणि आपल्या सर्वांच्या हिताचे असतील आणि आपण सर्व नक्कीच त्याच्या त्या विचाराने, कारण ठाकरे परिवाराने आजपर्यंत नेहमी देशाचा आणि कोकणाचा आणि महाराष्ट्राचं हितच पाहिलेलं आहे आणि तेच साहेब आपल्या कोकणावर प्रेम करतात. त्याच्यामुळे साहेबांचे विचार आपल्याला तळागाळात पोचवायचे आणि नवीन क्रांती घडवायची.